गावात दगडफेकीचा रहस्यमय प्रकार, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा शोध सुरू. मामाचे मोहिदे गावात भगवान दगा लोहार यांच्या घरावर गेल्या पंचवीस दिवसापासून पत्र्यावर दगडफेक होत असल्याचा रहस्यमय प्रकार सुरू असून यामुळे गावात भीती व संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. दगड नेमके कुठून येतात, कोण फेकतो याचा उलगडा न झाल्याने काही नागरिकांमध्ये हा प्रकार भूतमंजा किंवा अंधश्रद्धेशी संबंधित असल्याची चर्चा सुरू होती. या पार्श्वभूमीवर अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पुढाकार घेत या प्रकरणाचा शास्त्रीय व तर्कसंगत पद्धतीने तपास सुरू केला आहे. अनिसचे कार्यकर्ते विनायक सावडे, रवींद्र पाटील, घनश्याम सोनोने, कापुरे गुरुजी, आरिफ मनियार, प्रदीप केदारे, संतोष महाजन तसेच पत्रकार कैलास सोनोने, गावाचे पोलीस पाटील मुकेश गवडे आणि माजी सरपंच भाई पाटील यांनी भगवान लोहार यांच्या घराची प्रत्यक्ष पाहणी करून सखोल चौकशी केली. यावेळी घरावर विशेष निरीक्षणासाठी वर्षा लावण्यात आली असून परिवारावर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. गावकऱ्यांना स्पष्ट शब्दात सूचना देण्यात आल्या की हा प्रकार अंधश्रद्धेचा नसून मानवी कृती असण्याची दाट शक्यता आहे. कोणीही दगड फेकताना आढळून आल्यास त्याला तात्काळ पोलिसांच्या ताब्यात देऊन कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा माजी सरपंच भाई पाटील आणि पोलीस पाटील मुकेश गवडे यांनी दिली. पोलीस व ग्रामपंचायतीच्या सूचनेनुसार गावकऱ्यांनी रात्री मोठ्या संख्येने जागरूकतेसाठी उपस्थिती लावली होती. मोहिदा गावात घडत असलेल्या या आगळ्या वेगळ्या घटनेचा उलगडा करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने काम सुरू केले असून अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन नागरिकांना करण्यात आले. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून लवकरच सत्य समोर येईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी कैलास सोनोने, शहादा.